नमस्कार. महिलांमध्ये होणारी इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्व हा जो प्रॉब्लेम आहे आजकाल वाढत चालले आहे. तुम्ही बघाल तर इन्फर्टिलिटी क्लिनिक्स हे सर्वात जास्त चालणारे क्लिनिक्स आहेत. सो हा इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम खूप साऱ्या महिलांमध्ये का आजकाल वाढत आहे? कारण डॉक्टरकडनं सांगितलं जातं की तुम्हाला पीसीओडीचा प्रॉब्लेम आहे, थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे, हॉर्मोनल इम्बॅलन्सचा इश्यू आहे किंवा तुमच्या गर्भपिशवीमध्ये सूज आलेली आहे. तर हे जे काही सिम्पटम्स सांगितले जातात ते क्लिनिकल सिम्पटम्स सांगितले जातात, पण हे सगळे आजार होतात ते कशामुळे एक्झॅक्टली होतात ते तुम्हाला कुठलेही डॉक्टर सांगत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्यांच्यामुळे तुम्हाला हे हॉर्मोनल इम्बॅलन्स, पीसीओडी, थायरॉइड किंवा जे गर्भपिशवीचे आजार आहेत ते होतात, कारण बरेच डॉक्टर ह्याबद्दल बोलत नाही. म्हणूनच हा व्हिडिओ सर्व महिलांसाठी महत्वाचा व्हिडिओ आहे. सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे जरूर पाहिला पाहिजे. सो माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी PhD clinic पुणेचे फाउंडर आहे. वंध्यत्व किंवा इन्फर्टिलिटी हा प्रॉब्लेम ऑलमोस्ट आता बऱ्याच महिला फेस करत आहेत आणि त्याबद्दल ट्रीटमेंट सुद्धा घेतात. काही काही महिलांना ट्रीटमेंट नंतर कन्सिव्हही होतं, पण बऱ्याच महिलांना खूप साऱ्या ट्रीटमेंट्स घेऊनही कन्सिव्ह होत नाही. तर आज आपण बोलूया की एक्झॅक्टली काय कारणं आहेत ज्याच्यामुळे इन्फर्टिलिटीचे प्रॉब्लेम महिलांमध्ये खूप कॉमन होत चालले आहेत. तर सर्वात प्रमुख जे आणि पहिलं कारण आहे ते म्हणजे अनहेल्दी लाईफस्टाईल. तुमची लाईफस्टाईल जर खराब असेल तर हा प्रॉब्लेम नक्की होऊ शकतो. अनहेल्दी लाईफस्टाईल बऱ्याच जणांची आहे, स्पेशली सिडेंटरी लाईफस्टाईल, म्हणजे एका जागीच खूप वेळ बसणं. आपल्या बॉडीच्या मुवमेंट्स आहेत त्या खूप कमी झालेल्या आहेत. खूप जण रेग्युलर एक्सरसाइज करत नाहीत आणि त्यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम होतो. म्हणून जर तुमची लाईफस्टाईल खराब असेल, सिडेंटरी लाईफस्टाईल असेल, एका जागी खूप वेळ बसावं लागत असेल तर डेफिनेटली तुम्हाला हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम होईल आणि त्यामुळे इन्फर्टिलिटी होईल. त्यानंतर खराब खाणं, बाहेरचं खाणं हे सुद्धा वाढलं आहे. आपण बऱ्याच वेळा प्रेफर करतो की बाहेरचं खाणं. बरेच जण आठवड्यातून 2 ते 3 वेळा बाहेरचं खात असतात आणि घरीही जे बनतं तेही एवढं हेल्दी बनत नाही. बेकरी प्रॉडक्ट्स, तळलेले पदार्थ, साखर अशा गोष्टी खूप जण रेग्युलर बेसवर घेतात. सो अनहेल्दी लाईफस्टाईल आणि खराब इटिंग हॅबिट्स यामुळे मेजर एक हॉर्मोनल इम्बॅलन्स आणि इन्फर्टिलिटीचा त्रास होतो. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज. काही पोषक तत्व आहेत त्यांच्या कमतरतेमुळे सुद्धा इन्फर्टिलिटी होऊ शकते आणि ह्या बाबतीत तुम्हाला डॉक्टर सांगणारच नाही. ते फक्त तुम्हाला काय प्रॉब्लेम झालेला आहे ते सांगतील, पण ते कशामुळे होतं ते नाही सांगणार. न्यूट्रिशनल डेफिशियन्सी सुद्धा एक प्रमुख कारण आहे वंध्यत्व किंवा इन्फर्टिलिटीचं. सो काही पोषक तत्व आहेत जसं की iron, folic acid, vitamin D3, zinc, omega 3, हे सगळे जे न्यूट्रिएंट्स आहेत ते ओव्ह्युलेशन व्यवस्थित होण्यासाठी, एग व्यवस्थित बनण्यासाठी, हॉर्मोन्सला बॅलन्स करण्यासाठी खूप महत्वाचे आहेत. आणि जर तुमचं डाएट व्यवस्थित नसेल तर ह्या पोषक तत्वांची कमतरता तुम्हाला होऊ शकते आणि त्यामुळे सुद्धा इन्फर्टिलिटीचा त्रास होऊ शकतो. इनफॅक्ट सेलेनियम किंवा आयर्न हे जे न्यूट्रिएंट्स आहेत ह्यांच्या कमतरतेमुळे थायरॉइडचा प्रॉब्लेम सुद्धा होऊ शकतो. सो हे सुद्धा तुम्हाला डॉक्टर सांगणार नाहीत आणि थायरॉइड हा आजार असेल तर डायरेक्टली थायरॉइडची मेडिसिन सुद्धा दिली जाते. तर डाएट आणि न्यूट्रिशन ह्याचा एक मेजर रोल आहे महिलांच्या हॉर्मोनसाठी आणि इन्फर्टिलिटीसाठी. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस. सो स्ट्रेस तर आजकाल सर्वांनाच आहे, महिलांना स्पेशली जास्त प्रमाणात स्ट्रेस आहे. त्याचं कारण हे आहे की आजकाल महिला बाहेर काम करतात, वर्किंग वुमेन आहेत, त्यामुळे काय होतं, एकतर ऑफिसचा स्ट्रेस आहे आणि प्लस घरचा सुद्धा स्ट्रेस आहे. तर दोन्हीकडचा स्ट्रेस मॅनेज करणं महिलांना मुश्किल किंवा खूप डिफिकल्ट जात आहे. आणि म्हणूनच या स्ट्रेसमुळे काय होतं, झोपही डिस्टर्ब होते आणि हॉर्मोन्सवर ह्याचा मेजर इम्पॅक्ट पडतो. स्ट्रेसमुळे कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन, ज्याला स्ट्रेस हॉर्मोन म्हणतात, तो हाय होतो आणि जेव्हा कॉर्टिसॉल लेवल बॉडीमध्ये हाय होते तेव्हा बाकीचे हॉर्मोन्सही डिस्टर्ब होतात, ते आपलं काम व्यवस्थित करत नाही. आणि कन्सीव्ह होण्यासाठी, प्रेग्नन्सी राहण्यासाठी हॉर्मोन्सचं प्रोडक्शन व्यवस्थित होणं खूप महत्त्वाचं आहे. पिरियड्स रेग्युलर येणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच स्ट्रेसमुळे सुद्धा इन्फर्टिलिटीचा त्रास होऊ शकतो. तर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे काही कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स रेग्युलरली यूज करणं. सो ह्याबद्दलही बऱ्याच महिलांना माहिती नाही आहे, पण काही कॉस्मेटिक ब्युटी प्रॉडक्ट्स आहेत, जसं शॅम्पू, फेस वॉश, त्यानंतर लिपस्टिक लावणं किंवा मॉइश्चरायझर यूज करणं, असे जे अगदी रेग्युलर बेसवर आपण प्रॉडक्ट्स यूज करतो ह्यामुळे सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास होऊ शकतो. सो हे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह, केमिकल्स ॲड केले जातात, स्पेशली पॅराबेन्स, थॅलेट्स असे जे केमिकल्स आहेत त्यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण जेव्हा हे प्रॉडक्ट्स तुम्ही वापरता ते स्किन मार्फत तुमच्या शरीरामध्ये सुद्धा एंटर करतात आणि ते ब्लड स्ट्रीम म्हणजे रक्तामध्ये जातात आणि हॉर्मोन्सला डिस्टर्ब करतात. बरेच केमिकल्स आहेत ते रक्तामध्ये गेल्यानंतर इस्ट्रोजन हॉर्मोन सारखे वागायला लागतात आणि त्यामुळे इस्ट्रोजन डॉमिनन्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि त्यामुळे एंडोमेट्रिओसिस, फायब्रॉइड किंवा ओव्हरीमध्ये सिस्ट येणं किंवा ब्रेस्टमध्ये सिस्ट येणं, PCOD, thyroid असे बरेच आजार होऊ शकतात. सो हे जे केमिकल्स आहेत त्यांना एंडोक्राईन डिस्रप्टर्स असं म्हणतात, जे बऱ्याच कॉस्मेटिक आणि ब्युटी प्रॉडक्ट्समध्ये असतात. सो जर तुम्ही रेग्युलरली मेकअप करत असाल किंवा असे प्रॉडक्ट्स वापरत असाल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर ही सगळी मेन कारणं आहेत ज्याच्यामुळे मग तुम्हाला आजार होतात आणि मग त्यामुळे इन्फर्टिलिटीचा त्रास होऊ शकतो. सो होलिस्टिकली सुद्धा तुम्ही इन्फर्टिलिटी ठीक करू शकता. तुमचं डाएट जर तुम्ही व्यवस्थित केलं, तुमची झोप व्यवस्थित असेल किंवा जे काही पोषक तत्व आहेत त्यांची कमतरता तुम्हाला असेल तर ते सप्लिमेंट्स घेणं, त्यानंतर स्ट्रेस कमी करणं, अशा सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा तुम्ही नॅचरली कन्सिव्ह करू शकता. आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये सुद्धा इन्फर्टिलिटीच्या बऱ्याच केसेस आहेत त्या ठीक केलेल्या आहेत. त्यांचं डाएट, त्यांना काही प्रमाणात होमिओपॅथिक मेडिसिन्स देऊन, स्पेशली त्यांचं न्यूट्रिशन आहे त्याकडे जास्त लक्ष देऊन त्यांना इझिली कन्सिव्ह झालेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा इन्फर्टिलिटीचा त्रास असेल, म्हणजे इझिली कन्सिव्ह होत नसेल, तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. तुम्हाला जर आमच्या क्लिनिकमध्ये कन्सल्ट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिला आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you for watching this video आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, कारण हा व्हिडिओ सर्व महिलांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.